Hi guys, welcome back to my YouTube channel. मी आता अंजूला आत्याचे आणि मावशीचे जाणार आहे. तिथं माझी टीचर पण भेटणार आहे.
टीचर पण कुठली टीचर?
रुचिता मॅम.
रुचिता मॅम भेटणार आहे. बापरे, मग तू आवाज देशील ना मॅमला? हा, कोणाकडे, आत्याकडे का मावशीकडे येणार आहे?
मावशीकडे.
मावशीकडे. हा का? दीदी आपली अजून आली नाही.
तयारी करते.
तयारी करते, मग जायचं आपण. हा.
चिनूबाई, तू कुठं चालले पिठोरीला?
मामाचे येते का?
तू जाते का मामाची त्यांची? जाते?
नाही.
हा.
चालले ना तुझ्या टीचर जवळ, तिथं टीचर येणार आहे का?
नाही.
<laughs> हम्म? ए पाया पडा त्याला पहिला. ए ए मिठू, ए पहिले बाप्पा करायचे ना, मग जा आत्याकडे. तिबा तिबा एक आत्या तिबा. दे. दे. वा. देमीरा दे. नाही वा. मिठू, कोण आहे? कोण आहे? कोण आहे? काय?
माझी बी पण बोलते.
हा, तुझे पण पडायचा. मिठू, कोण आहे? कोण आहे? हा, प्रिन्सी. आपल्या घरी जायचं का घेऊन हिला? हा, ये इकडे इकडे. त्यांना घेऊन ये, तिला घेऊन ये. नाही येत? सांग ना, इकडे ये ना. सांग, फोटो काढूया आपण, फोटो काढूया सांग. बोलू तिला. ती बोलत नाही ना, लाजते ती.
ती भरपूर बोलते पण आता लाजते.
नाही, तिला बोलताच येत नाही. मी तू बोलता येते का तिला?
तिच्या समोर सेलिब्रिटी बसलेत ना म्हणून
नाही येत ना, बोलता नाही येत तिला. ती बघ गप्प बसले.
तिच्या समोर सेलिब्रिटी बसलेत ना दोन, म्हणून ती लाजते जरा.
हा, नाही, तिला बोलता नाही येत. नाही बोलता येत.
बाबू बोलून दाखव ना.
चला जेवायला जायचं आपण. जेवायला जायचंय का? जेवायला जायचंय का?
ही बघ, ही कशी बोलते बघ, ही कशी बोलते, बोलून दाखव तू.
मावशीकडे पण जेवायला लागेल तुला. हम्म.
इथं बस, इथं बस.
दादा जेवली ना तू? आता कुठे जायचा?
मावशी.
कुठे?
मावशी.
मावशीकडे. दीदी दीदी नाही येत ना? दीदी येते का तू?
दीदी, आमची देते का?
नाही. चला आपण जाऊ, चला मग. हा हा चला.
आम्ही परत चाललो.
मिठू, ए मिठू इकडे.
त्यावेळी जेवले भाऊ त्यावेळी थांबले ना, आम्ही
हिला घेऊन जायचं का? हिला घेऊन जायचं प्रिन्सीला? चल ये. तू कुठे गेली? ए चल, येते का तू?
मोठी गाडी
कसे करते?
काय?
मी अशी खेळते, नको मला.
चला आपण तिकडे खेळू आमच्या घरी. हा मिठू, आमच्या घरी चल खेळायला आता. तू येते का? किंवा
जाते का दीदीच्या घरी जाते?
बोल.
आम्ही आता मावशीचे जाऊ.
माऊ मावशी की कुठे गुड्डी मावशीचे?
कधी वाटते, कधी वाटते.
हा का?
तिथं मग पण आहे.
हा आणि तिथे तिथे कोण आहे? इकडे बघ. कोण आहे तिथे?
प्रिया.
फ्रेंच. अजून?
मिताली.
हा का? हा चल. मम्मीला आवाज, मम्मीला आवाज दे, मम्मी आली ना तू?
मम्मी आला.
आली का? कोण आहे का? कोण आहे तो? तू घरी बोलत होती ना, कोण आहे? काय नाव त्याचा? हा
नाव सांग ना, नाव सांग. बोल. तुला हा त्याच्या
हा वेडी आवाज दे त्याला. ए प्रियांशी, काय करते का? हा काय करते मिट्टू? काय करते बघ ती, टॉयज काढले सर्व. हा जेवते का तू? हे इकडे बघ ना, जेवते का तू? जेवणार आहे? हा नाही जेवत का? बघ तुझं जेवायला पण सांगत ना आपल्याला. हा
हा सकाळी येतो येतो.
जेवायला सांगत ना.
हा मीच येतो, डायरेक्ट येतो घेऊन. हा.
एवढं लाजले बघ.
ना तिची जावची. ती मितालीची वाट.
तू काय करते आता? जायचं ना आपण? हा मग.